श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा मार्गशीर्ष पौर्णिमा. ह्या मार्गशीर्ष पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चंद्राच्या सान्निध्यात म्हणजे चंद्राच्या प्रकाशात आपल्याला एक विश मागायची आहे. ती विश मागितल्याने आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा अशा पूर्ण होतात असा भरपूर लोकांचा अनुभव आहे. तर तुम्ही सुद्धा याचा अनुभव घेऊन बघा. याला काही खर्च वगैरे नाही, फक्त आपल्या घरातल्याच वस्तू आहे आणि त्याच्यानेच आपल्याला हे जे दोन उपाय आहे ते करायचे आहे. हे उपाय करताना मनोभावे श्रद्धेने करा, नक्कीच तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की ही वर्षातली आता वर्ष संपण्यात आलेलं आहे, तर वर्षाची शेवटची ही पौर्णिमा आहे, तर ही लक्ष्मीनारायणाला सुद्धा समर्पित आहे. म्हणजे लक्ष्मीनारायणाची तर सेवा करणारच जातो आपण, पण आपली जी कुलस्वामिनी आहे, कुलाचं रक्षण करणारी आपली कुलदैवत आणि महालक्ष्मी माता यांना आपल्याला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि दुसरा जो उपाय आहे तो सुद्धा तुम्हाला सांगणार, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला हा व्हिडिओ करणार. आता मी तुम्हाला सांगणार आहे पहिला उपाय. आता आपल्या महालक्ष्मी मातेला पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायणचं पूजन करतो. आता सत्यनारायणचं पूजन कधी करायचं तर बघ 14 तारखेला पण करू शकतात आणि 15 तारखेला सकाळी करू शकतात. तर 14 तारखेला संध्याकाळी 4 वाजून 59 मिनिटांनी पौर्णिमा चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवारच्या दिवशी 15 तारखेला पौर्णिमा ही 2 वाजून 41 31 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे काय करायचं, व पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ज्या वेळेस संध्याकाळचा टाईम आहे म्हणजे 14 तारखेचा, तर संध्याकाळच्या टायमाला हा आपल्याला उपाय करायचा आहे. दोन्ही उपाय आपल्याला त्याच टायमाला करायचे आहेत. जर समजा तुमचं काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला काही अडचण असेल किंवा मानसिक धर्म आलेला असेल किंवा काहीतरी घरात काहीतरी अडचण असेल तर तुम्ही काय करायचं, ह्या पौर्णिमेला जर तुम्हाला हा उपाय करता नाही आला तर तुम्ही पुढच्या वेळेस, पुढची जी पौर्णिमा येणार त्यावेळेस केला तरीसुद्धा चालेल, पण करा, याचा अनुभव येतोच. तर आता मी तुम्हाला पहिलं सांगते बघा, मार्गशीर्षातली पौर्णिमा आहे, आपल्या लक्ष्मी मातेचा आराधना आपल्या घरामध्ये यावी, आपल्या घरामध्ये टिकावी आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कारण की ही जी पौर्णिमा आहे त्या दिवशी चंद्रमा म्हणजे जो चांदोमामा आहे तो पूर्ण गोल आकारामध्ये आलेला असतो आणि त्या गोल आकारामध्ये सान्निध्यात त्याच्या प्रकाशामध्ये आपल्याला एक विश लिहायची असते. आता ती विश लिहिताना पहिले विश म्हणजे आपलं स्वप्न, आपली इच्छा, ती आपल्याला त्या कागदावर लिहायची असते. आता त्याच्यातलंच तुम्हाला पहिलं सांगते की आपल्याला पहिला उपाय कुठला करायचा. आता आपल्याला पहिला उपाय कुठला करायचा आहे तर बघा, आपल्या घरामध्ये भरपूर तांदूळ असेल, आता तुमच्या घरामध्ये असतील, माझ्या घरामध्ये पण आहे, तुमच्या घरात पण आहे, सगळ्यांच्या घरामध्ये तांदूळ असतात, तरीसुद्धा आपल्याला बाहेरून पावशेर, 1 किलो, अर्धा किलो असे तांदूळ आणायचे आहे. आता तुम्ही म्हणाल एवढे 1 किलो अर्धा किलो तांदूळ आले तर तेवढा उपाय करायचा का, तर नाही, त्याच्यातला थोडंसंच तांदूळ घ्यायचे आहे, 1600 तांदूळ घ्यायचे आणि आपल्याला खीर करायची आहे. खीर करायची आहे, खीर आपल्याला तांदळाचीच करायची आहे. तुम्ही ते रव्याच्या ते आपल्या पण शेवाळ्यांची वगैरे खीर चालणार नाही, आपल्याला तांदळाचीच खीर चालणार, कारण की आपल्याला महालक्ष्मी मातेला तो अत्यंत प्रिय असा नैवेद्य आहे. त्यामुळे आपल्याला ही खीर आपल्या महालक्ष्मी मातेला आणि कुलदेवीला अर्पण करायची आहे. त्यामुळे ज्या दिवशी सत्यनारायण आहे त्या दिवशी आपण शिरा करतो, सत्यनारायणाचे पूजन करतो, पण आपल्याला खीरसुद्धा करायची आहे. तर खीर करताना तुम्हाला त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकू शकतात, विलायची वगैरे टाकायची आहे, अशी छान खीर करायची आणि आपल्या महालक्ष्मी मातेला ती अर्पण करायची आहे. हा एक उपाय आहे जो तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. याच्याने काय होतं तर लक्ष्मी माता प्रसन्न होते आपल्या घरामध्ये. त्या दिवशी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येते, लक्ष्मी नारायण आपल्या घरामध्ये येतात. आणि ज्या घरामध्ये बघा सत्यनारायणाचे पूजन चालू असतं, सत्य म्हणजे विष्णू भगवानाची आराधना होत असते, त्या घरामध्ये लक्ष्मी माता निश्चितच येते. बघा जिथे शक्ती शिव आहे तिथे शक्ती आहे आणि जिथं विष्णू आहे तिथे लक्ष्मी आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये हा एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. आता त्याच्यातलं तुम्हाला दुसरं सांगणार आहे. दुसऱ्यासाठी आता तुम्हाला काय करायचं, आपल्याला हा जो उपाय आहे तुम्ही मंदिरात पण करू शकतात, तुम्ही घरी पण करू शकतात किंवा तुम्ही टेरेसवर जाऊन सुद्धा हा उपाय करू शकता. हा अत्यंत प्रभावशाली आहे. या उपायाने खरंच इच्छा पूर्ण होतात. तर आता मी तुम्हाला हा उपाय सांगते काय करायचं आहे. त्या दिवशी ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवशी आपल्याला संध्याकाळी ज्यावेळेस चांदो मामा पूर्ण निघालेला असतो, त्याचं म्हणजे असं प्रकाश पडलं असतं, भक्क प्रकाश असतं, जगमग प्रकाश असतं, त्या प्रकाशामध्ये आपल्याला आपली विश मागायची आहे. ती विश आपल्याला लिहायची आहे एका कागदावर. त्याच्यासाठी काय करायचं, एक पांढरा कागद घ्यायचा, ज्याच्यावर ड्रॉइंग करतो ना, लहान मुलं ड्रॉइंग करतात तसा कागद घ्यायचा. रेषेवाला जे आपल्या वह्यांचे नोटबुक आहे त्यांचा कागद नाही घ्यायचा, ज्यांना रेषा वगैरे आहे तसा कागद नाही घ्यायचा, फक्त पांढरा कागद घ्यायचा आहे. पांढरा कागद घ्यायचा आणि त्या पांढऱ्या कागदवर आपल्याला आपली विश जी लिहायची आहे. आता विश कशाने लिहायची तुम्हाला सांगते, जे आपली इच्छा आकांक्षा जे आता तुमची असेल, कोणाचं लग्न होत नसेल, कोणाची नोकरी लागत नसेल, मूलबाळ म्हणजे घरामध्ये काय टेन्शन असेल, पैशाचं, नोकरीचं, काही पण. आता संसार म्हटला म्हणजे त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात असे प्रॉब्लेम उद्भवतात, प्रॉब्लेम येतात. तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी आपल्याला एक विश मागायची आहे, म्हणजे एक इच्छा आपल्याला त्या कागदावर लिहायची आहे. आता ते कागदावर लिहिताना आपल्याला काय करायचं, तो कागद घ्यायचा आणि ती जी आपण इच्छा लिहिणार आहे तर आपल्याला लाल कलरची जी शाईचा पेन असतो, लाल कलरचा पेन, तो पेन घ्यायचा आहे आणि त्या पेनने आपल्याला त्याच्यावर लिहायचं आहे. आता ते लिहिताना काय करायचं, चंद्राच्या प्रकाशात म्हणजे चंद्राच्या साक्षीने हा जो उपाय आहे तो आपल्याला चंद्राच्या साक्षीने म्हणजे चंद्राच्या प्रकाशात हा उपाय आपल्याला लिहायचा आहे. आता तुम्ही मंदिरात पण जाऊ शकतात, मंदिरात पण लिहू शकतात, म्हणजे मंदिरात जाऊन लिहू शकतात किंवा तुम्ही टेरेस वगैरे जिथं तुमच्या इथे चंद्राचा भरगच्च प्रकाश पडतो त्या ठिकाणी जायचं आणि आपल्याला ते जे आपली इच्छा आहे ते त्या कागदावर लिहायची आहे. आता कागदावर लिहिताना आपल्याला काय करायचं, एक मोरपंख घ्यायचा आहे. असं एक मोरपंख घ्यायचं, लांबवालं, त्याला लांब दांडी असते तशी, आणि आपल्या डाव्या साईडला असं ठेवायचं आहे. अशा डाव्या साईडला ठेवायचं आणि उजव्या हाताने आपल्याला लिहायचं आहे. आपली जे इच्छा आहे त्या कागदावर लिहायची. कागदावर लिहून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चंद्राच्या प्रकाशात लिहिल्याने, चंद्राच्या साक्षीने लिहिलेले ते स्वप्न, आपली इच्छा ते लिहायचं आहे. लिहिल्यानंतर आपल्याला 21 वेळेस, आपल्याला 21 एक वेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही मंत्र म्हणजे जी तुमची इच्छा आहे, स्वप्न आहे ते कुणाला सांगायचं नाही लिहिताना. तुमच्या मिस्टरांचं असू द्या, तुमचं असू द्या, तुमचे मुलं, आजी आजोबा, हा उपाय कोणी पण करू शकता, लहानापासून तर मोठ्यापर्यंत. फक्त ज्या वेळेस आपण इच्छा लिहिणार तर ते त्यावेळेस ती इच्छा कुणाला सांगायची नसते, ती आपल्याला गुपित ठेवायची असते. आणि नंतर ना काय करायचं, तोपर्यंत हे आपल्या उजव्या डाव्या साईडला असंच हे मोरपंख असं ठेवायचं आहे आपल्या हृदयाजवळ. हृदयाजवळ ठेवल्यानंतर आपल्याला त्या कागदावर विश लिहायचे आहे, ते स्वप्न आपली इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना तुम्हाला 21 वेळेस मंत्र म्हणायचा आहे. 21 वेळेस मंत्र कुठला म्हणायचा तर ओम लक्ष्मी विष्णवे नमः, ओम लक्ष्मी विष्णवे नमः. बघा परत न सांगते, ओम लक्ष्मी विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला 21 वेळेस बोलायचा आहे. मनातल्या मनात 21 वेळेस बोलायचा हा मंत्र. तुमच्या मनातलं सांगायचं, असं मनातलं म्हणायचं, माझी इच्छा अशी पूर्ण होऊ दे असं लिहायचं. जी तुमची इच्छा असेल ते कागदावर लिहायचं लाल कलरच्या पेनाने. आणि लिहिल्यानंतर आपल्याला 21 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे, ओम लक्ष्मी विष्णवे विष्णवे नमः, ओम लक्ष्मी विष्णवे नमः असा मंत्र लिहायचं. म्हणजे मंत्र तुम्हाला 21 वेळेस बोलायचा आहे. असं बोलून झाल्यानंतर काय करायचं, तोपर्यंत हे असंच ठेवायचं आहे, एका कागदामध्ये ठेवायचं. म्हणजे ते लिहून झाल्यानंतर आपण एका हातामध्ये घ्यायचं, हा मंत्र 21 वेळेस म्हणायचा. 21 वेळेस म्हणून झाल्यानंतर त्याची घडी घालायची. घडी घातल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते हे एक मोरपंख आणि जे आपलं स्वप्न लिहिलेलं आहे तो कागद आपल्याला घड्याळ असते ना आपल्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये 4 घड्याळ असतील, 5 घड्याळ असतील, त्या घड्याळाच्या मागच्या साईडला तुम्हाला चिटकून द्यायचं आहे किंवा ठेवून द्यायचं आहे. मोरपंख आणि जे तुम्ही लिहिलेलं आहे ते तुमचं स्वप्न ते तुम्हाला त्या कागदावर लिहिलेलं तुम्हाला तिथं ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुमचं ते स्वप्न पूर्ण होणार त्यावेळेस ते जे मोरपंख आणि जे कागदावर लिहिलेलं आहे ते तुम्हाला पाण्यात विसर्जन करून टाकायचं आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हा जो उपाय आहे अत्यंत प्रभावशाली आहे, भरपूर जणांना याचा उपयोग झालेला आहे. पण फक्त हा पौर्णिमेच्या दिवशी करायचा असतो. तर आपल्याला ह्या पौर्णिमेच्या दिवशी करा, अडचण असेल तर पुढच्या पौर्णिमेला केलं तरी चालेल, पण आपल्याला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळच्या टायमाला करायचा, म्हणजे चंद्राच्या सान्निध्यात, चंद्राच्या साक्षीने हा उपाय आपल्याला करायचा आहे.
आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तसा उपाय करा, विश्वासाने करा, श्रद्धेने करा, आत्मविश्वासाने करा. आपल्या मनामध्ये नकारात्मक शक्ती नको यायला. हा ज्या वेळेस आपण लिहितो त्यावेळेस नकारात्मक शक्ती नाही यायला पाहिजे. आपल्या विचार हे चांगले पॉझिटिव्ह पाहिजे आहे, नकारात्मक नको पाहिजे. त्यामुळे आपल्याला काय करायचं, लिहिताना कधी पण पॉझिटिव्ह विचार करा आणि मग लिहायचा. आणि बघा, करून बघा, तुम्हाला खूप चांगला सुंदर असा अनुभव येईल आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.